नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे नैतळे येथे आलेलो आहे, निफाड तालुक्यातील. आता आपण याच प्लॉटवरचा हा तिसरा व्हिडिओ काकांसोबत. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव संपत शिंदे, राहणार नैतळे.
नाही.
काका मला एक सांगा, आता तुम्ही आता कितवा खोडा चालू आहे आपला?
तिसरा खोडा चालू आहे.
तिसरा खोडा चालू आहे. पहिल्या खोड्याच्या वेळेस, पहिल्या वेळेस आलो त्यावेळेस मिरची पाहण्यासारखी नव्हती, दुसऱ्या वेळेस एकदम पाहण्यासारखा प्लॉट झाला 20 दिवसात.
बरोबर.
आता त्या दिवसानंतर आता किती दिवस झाले मला यायला प्लॉटवर?
हा, साधारणतः 20-22 दिवस झाले.
20-22 दिवस. किती खुडे झाले त्याच्यामध्ये?
3 खोडे झाले.
एक आहे, आपल्या मिरचीवर किती व्यापारी तुटून पडा त्या मिरची मार्केटमध्ये गेले?
एकदम चांगल्या पद्धती सगळेच व्यापारी चढावडीवर जातात.
हा, ओके. आणि आपण मला कालचा एक अनुभव सांगितला, काय अनुभव आला आपल्याला मार्केटमध्ये, काय अनुभव मिळाला?
हे तलवार मिरचीपेक्षा 2 रुपये जास्त भाव गेला.
2 रुपये जास्त भाव.
हा, तलवार 48 गेली ना, आपली 50 गेली.
तलवार काय रेट होती? 48 रुपये. ओके. आणि शेतकऱ्यांची काय भावना आहे मार्केटमध्ये तुम्ही जर गेले समजा तर तुमच्या मिरचीला चांगला भाव मिळाला म्हणून शेतकरी ज्यावेळेस तुमच्याकडे येतात तर ते काय म्हणजे त्यांचं काय म्हणणार आता मिरची क्वालिटी कशी काय काय बोलत्या?
आहे ना, चमक आहे त्याच्यात, थ्रिप्स नाही अजिबात, काहीच नाही. मार्केटला एकदम हा क्लिअर कट उठून दिसती मिरची.
एकदम क्लिअर कट आहे बा, उठून दिसतं मार्केटमध्ये माल.
हा,
आणि आता जे काय आता तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल थोडाफार थ्रिप्स वगैरे आलेलं आहे, ते औषधाचं स्कॉर्चिंग झाल्यामुळे झालेलं आहे. आजच्या एक काल आणि आज झालेलं आहे, एका स्प्रेमध्ये हे कव्हर होऊन जाईल. तर एकंदरीत तुम्हाला आतापर्यंत योग्य वाटलं का?
एकदम योग्य.
आता मी तुम्हाला एक आता शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम अतिशय सुंदर आहे, छातीला कमरेला प्लॉट लागतोय आज हा. आणि याच्या नियोजनासाठी आपण आता परिपूर्ण नियोजन असं देतोय की आपल्याला दिवाळीपर्यंत चालवायचा आहे प्लॉट, त्यासाठी आपण वरून क्रॉप कव्हर पण टाकायला लावणार आहे. क्रॉप कव्हर टाकून पूर्णपणे या प्लॉटचा खर्च आहे तो पूर्ण वसूल होऊन गेला तुमचा, आणि आता फक्त प्रॉफिट चालू आहे.
हो, प्रॉफिट चालू आहे.
आणि एकंदरीत तुमचं कुठल्या उधारी नाही, कोणाकडे खातं पण नाही, खात्याचा ताण मिटला तुमचावाला.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. हा, सगळं प्रॉफिट.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त प्रॉफिट शिल्लक राहिला आता एकंदरीत म्हणजे पूर्ण प्रॉफिटच राहील.
आता इथून मिळणार तो प्रॉफिटच आहे सगळं.
ठीक आहे, पूर्णपणे सांगितलेलं नियोजन फॉलो करा आणि जेवढं शेड्यूल दिलं ना त्या शेड्यूलमध्ये व्यवस्थित ट्रीटमेंट घेत चला, आणि जेणेकरून असं स्कॉर्चिंग वगैरे होणार नाही. आता ठीक आहे, ते मी थोडं प्रमाण वाढवा केलं कारण मला वाटलं की थ्रिप जास्त आहे म्हणून प्रमाण वाढवा केलं, म्हणून स्कॉर्चिंग आली नॉर्मल, आणि नॉर्मल कूच झाली म्हणून का असं नाही आपण दुसऱ्या काही गोष्टी लोटलं, जे काही रिअल आहे ते सांगितलं. तर आत्ता इथपर्यंत नियोजन आहे, इथून पुढचं नियोजन ते देणार आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या वेळेस त्यांना सांगूच. पण एकंदरीत तुम्हाला जे वाटलं ते आता थोडंसं एक दोन शब्दात सांगा त्यांच्यासाठी.
नाही, एवढं डॉक्टरचे जे ट्रीटमेंट घेतली आहे प्लॉटला, एकदम व्यवस्थित ट्रीटमेंट आली. म्हणजे मला वाटत नव्हतं हा प्लॉट होईल म्हणून सुद्धा. एकदम व्यवस्थित रिझल्ट, व्यवस्थित मिरचीची वाढ झाली, फुटवा झाला, मिरची चांगली लांब आहे, मार्केटला पण 2 पैसे जास्तच मिळते, व्यापारी तुटून पडतोय मिरचीवर. हा, म्हणजे तलवार मिरचीच्या पुढं 2 रुपयांना का होईना विकती वा.
आपली व्हरायटी कोणती नेमकी?
हा, आरमार व्हरायटी.
आरमार व्हरायटी ना. आरमारचे प्लॉट शक्यतो यावर्षी तरी कोणाला जमले नाही, तरी आपला प्लॉट खूप सुंदर म्हणजे खूपच भारी प्लॉट आहे.
नाही. हा.
तर मित्रांनो धन्यवाद, पूर्ण माहिती तुम्ही बघितलीच. आणि जर तुमचे प्लॉट रजिस्टर करायचे असतील दिलेला नंबर आहे आपल्या याच्यावर संपर्क करून घ्या. काही प्रॉब्लेम असेल प्लॉटमध्ये तो देखील आपल्या नंबरवर टाकून द्या, सॉल्व्ह करून द्या आपण तुमचा प्लॉटचा काही प्रश्न असेल तर.